शेतकऱ्यांचे तथाकथित नेते शरद पवार यांनी चाळीस वर्षात केली नाही ती कामगिरी मोदी सरकारनं दहा वर्षात केली आहे. साखर उद्योगाच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी घेतलेल्या आणखी एका निर्णयामुळे साखर उद्योगाला नवसंजीवनी मिळणार आहे. इंधनात वीस टक्के इथेनॉल मिश्रणाचं उद्दिष्ट भारत येत्या दोन महिन्यात साध्य करेल अशी घोषणा केंद्रीय रस्ते व वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. देशातील साखर उद्योगासाठी हा निर्णय नवसंजीवनी देणारा ठरणार आहे. या घोषणेचं साखर उद्योगातून जोरदार स्वागत होत आहे. शेअर बाजारातही त्याचे सकारात्मक प्रतिसाद उमटत आहेत. Shri Renuka Sugars, Dalmia Bharat, Bajaj Hindustan Sugars, Praj Industries, Dwarikesh Sugars आदी कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी वाढ झाली आहे. देशातील साखर उद्योग अतिरिक्त साखर उत्पादनामुळे गेल्या काही वर्षात आर्थिक अडचणीत आला आहे. यावर मार्ग म्हणून केंद्र सरकारनं ऊसापासून इथेनॉल निर्मितीला प्रोत्साहन दिलंय. यासाठी कारखान्यांना अल्प व्याजदरानं अर्थसहाय्य केलं जाणार आहे. इथेनॉल पुरवठा केल्यानंतर त्याची देयक एकवीस दिवसांमध्ये कारखान्याला मिळू लागल्याने कारखान्यावरील आर्थिक बोजा काही अंशानं हलका झालाय. मात्र या इंधनाची मागणी वाढवण्यासाठी त्याच इंधनात वीस टक्के मिश्रणाचं धोरण अद्याप शंभर टक्के राबवलं जात नव्हतं. हे राबवलं जावं अशी मागणी देशांतर्गत साखर उद्योगातून होतीये. गेल्या दहा वर्षात कारखान्याची इथेनॉल विक्रीतून चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाहून अधिक महसूल मिळवलाय. देशांतर्गत इथेनॉल निर्मिती अधिकाधिक वाढावी आणि त्याचा वापर इंधनात जास्तीत जास्त व्हावा ही भूमिका नितीन गडकरी यांनी सातत्याने मांडली आहे. देशात वीस टक्के इथेनॉल मिश्रणाचं उद्दिष्ट येत्या दोन महिन्यात पूर्ण करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पर्यावरणपूरक इंधन असलेल्या इथेनॉल निर्मितीमुळे पेट्रोल किंवा कच्च्या तेलाच्या आयातीत घट होतीये. दोन हजार बावीस तेवीस हंगामात पाचशे दोन कोटी लिटर इथेनॉलचं उत्पादन होऊन चोवीस हजार तीनशे कोटी रुपये परदेशी चलनाची बचत झाली. दोन हजार चौदाला इथेनॉल मिश्रणाचं प्रमाण एक पूर्णांक त्रेपन्न टक्के होतं, तर दोन हजार चोवीस मध्ये पंधरा टक्क्यांनी वाढलं. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देशात एक हजार तीनशे सत्तर कोटी लिटर इथेनॉलची निर्मिती झाली होती. दोन हजार पंचवीस पर्यंत सतराशे कोटी लिटर निर्मिती होणार आहे. यातून कारखान्यांना पैसे मिळाल्यानं त्यांना शेतकऱ्यांना गेल्या दोन वर्षाची ऊसाची थकबाकी भागवता येणार आहे. साखर कारखान्यासाठी इथेनॉल निर्मिती आणि विक्री अत्यंत महत्त्वाची आहे. साखरेच्या किमतीत चढ उतारामुळे इथेनॉल उत्पादन हे महसुलाचं एक साधन बनलंय, ज्यामुळे साखर कारखान्यांना हमखास उत्पन्न मिळू शकतं, ज्यामुळे साखरेच्या किमती घसरल्यावर तोटा भरून काढण्यात मदत होते. साखरेपासून इथेनॉल निर्मितीला परवानगीचा निर्णय मोदी सरकारनं दोन हजार एकोणीस मध्ये घेतला होता. यावर्षी पुन्हा साखर कारखान्यांना थेट साखरेपासून इथेनॉल निर्मितीला मान्यता दिली आहे. यापूर्वी सी व बी दर्जाची मळी, उसाचा रस तसंच निकृष्ट दर्जाचा मक्का, तुकडा तांदूळ असं धान्य शिवाय शेतातील टाकाऊ पदार्थ यापासून इथेनॉल तयार करण्यास परवानगी होती. आता साखरेपासून देखील कारखान्यांना इथेनॉल करता येणार आहे. हा पर्याय शिल्लक साखर साठ्यांसाठी उपयुक्त ठरू शकतो. नितीन गडकरी यांनी इथेनॉलचे उत्पादन करून कारखाने सावरण्याचा सल्ला कायमच दिलाय. देशात पाच ते सात वर्षात दोन लाख लिटर इथेनॉलची गरज भासेल, त्यामुळे कारखान्याचे इथेनॉल थेट पेट्रोलियम कंपन्या खरेदी करतील. सतत मदतीची अपेक्षा न करता साखरेव्यतिरिक्त उपउत्पादनावरही भर द्यावा. इथेनॉलचा वाहनांच्या इंधनासाठी उपयोग करून आपण भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर हे जिल्हे डिझेलमुक्त करणार आहोत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.